नाशिक रोड येथील दिवाणी व फौजदारी कोर्टासमोरील उभ्या असलेल्या चार ते पाच दुचाकींना जोरदार धडक देत दोन चहा दुकानांचं नुकसान केल्याची धक्कादायक घटना सतरा जुलै रोजी संध्याकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान घडली आहे. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार जसमन सिंग खोचर असं या युवकाचं ना नाव असून जसमन याने त्याच्या ताब्यातील वर्णा कंपनीची चारचाकी भरधाव वेगानं चालवून प्रथम चार ते पाच वाहनांना जोरदार धडक दिली. त्यानंतर शेजारी विद्युत विभागाच्या डीपीला धडक दिली. तर चारचाकीचा स्पीड एवढ्या जोरात होता की तेव्हा दोन चहा दुकानांचे बरेच नुकसान झाले. सुदैवाने या दुकान चालक थोडक्यात बचावलाय. कुठलीही जीवितहानी झाली नसली तरीही मोठे नुकसान झाले. नुकसान करून जसमन हा त्याच्या मित्रांसोबत पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना कोर्टासमोर उभ्या असलेल्या एका वकिलाने त्याचा पाठलाग करून त्याला मुक्तिधाम समोर अडवलंय. अद्याप नाशिक रोड पोलीस ठाण्यात कुठलीही तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. पालकांच्या हलगर्जीपणामुळे मुलाकडे लायसन्स नसतानाही चारचाकी वाहन देण्यात येते. या अपघातात मोठी जीवितहानी टळली, परंतु पालकांनी याची गंभीर दखल घेण्याची शक्यता आवश्यकता आहे. निर्भीड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे कर्डक, कार्यकारी संपादिका, नाशिक.